नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. 2-3 दिवसापूर्वी कल्याणमध्ये एका रुग्णालयामध्ये रुग्णासोबत आलेल्या एका व्यक्तीनं त्या रुग्णालयातल्या स्टाफमधल्या एका मुलीला मारलं आणि ती घटना वेगानं सर्वत्र पसरली. ती पसरण्याचं एक कारण आहे. माध्यमांमध्ये काही प्रसार माध्यमांनी परप्रांतीय मुलानं मराठी मुलीला रुग्णालयात मारलं अशा अर्थाची बातमी दिली. भांडण कशावरनं होतं? मराठी बोलणं न बोलणं, अमराठी किंवा हिंदी बोलणं न बोलणं हा त्या भांडणाचा विषय होता का? नंतर जी माहिती बाहेर आली त्याच्यावरनं असं दिसतं की भांडणाचं कारण एखाद्या विशिष्ट भाषेत बोलणं किंवा न बोलणं हे नव्हतंच. जे दोन व्हिडिओ बाहेर आले त्याच्यामध्ये एका व्हिडिओत असं दिसतंय की ही जी रुग्णालयाच्या स्टाफमध्ये असलेली मुलगी हिनं रुग्णासोबत आलेल्या एका महिलेला मारलं. मग मारल्यानंतर तो जो तरुण होता तो धावत आला आणि त्या मुलीला लाथ मारली, तिला लागलं, तिला इजा झाली. आता पहिला हात कोणी उचलला, नंतर कोणी मारलं, चूक कोणाची, हे चौकशी अंती सगळं बाहेर येईलच. पण एवढं मात्र नक्की की भांडणाचं कारण भाषा हे नव्हतं. मराठी भाषा बोला किंवा बोलू नका, हिंदीच बोलणार, मराठी नाही बोलणार अशा अर्थाचं काहीही तिथे घडलं नाही, हे व्हिडिओ पाहता क्षणी लक्षात येतं. पण मग माध्यमांनी बेजबाबदारपणे वागलं नाही तर त्यांना माध्यम कोण म्हणणार? आपल्याकडे सध्या माध्यमांची जी भूमिका आहे ही अर्धवट बातम्या द्यायच्या, भाषणातलं संदर्भहीन एक वाक्य द्यायचं आणि समाजामध्ये गोंधळ निर्माण करायचा, अनावश्यक चर्चेचा एक विषय निर्माण करायचा किंवा विनाकारण त्याला जातीय किंवा प्रांतीय रंग द्यायचा. मग समजा कुठेतरी मारामारी झाली, कोणीतरी कोणाला तरी मारलं, अनेक वेळेला याची कारणं जातीय किंवा भाषा ही नसतातच. अनेक कारणांवरनं भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, हिंसाचार होतो. मग ते कशामुळे हिंसाचार झाला, कशामुळे कोणीतरी कोणाला तरी मारलं, हा विषय राहतो बाजूला. आणि मग मारणाऱ्याची जात काय, ज्याला मारलं त्याची जात काय, हे पहिलं. अमक्या जातीच्या माणसाने अमक्या जातीच्या माणसाला मारलं, काय गरज आहे? म्हणजे इकडे म्हणायचं की जातींचा उल्लेख करू नका, समाजामध्ये सलोखा पाहिजे, पण मग माध्यमं अशा प्रकारची बातमी देतात. मग ज्याला इजा झाली तो दलित आहे का, तो बहुजन आहे का, तो आणखीन कुठल्या जातीचा आहे का, याचा विनाकारण उल्लेख, ते त्या भांडणाचं कारणच नसतं. मग मारणारा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या वर्णाचा आहे, त्याच्यावरनं मग ती बातमी ठरवली जाते की हे शब्द वापरायचे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठीचा विषय सुरू झालाय. अशा वेळेला माध्यमांनी जबाबदारीनं न वागता परप्रांतीय तरुणानं मराठी मुलीला मारलं असं सांगून आगीमध्ये तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आणि मग चर्चा सुरू झाली. ते जसं आलं समाज माध्यमांवर, यांना पिटाळून लावलं पाहिजे, यांना फटकावून काढलं पाहिजे. म्हणजे चूक कोणाची आहे, सुरुवात कोणी केली, याची चौकशी व्हायची आहे, ते ठरायचं आहे, त्याच्या आधीच विद्वेष. कारण यांना TRP वाढवायचं आहे, अशी काहीतरी बातमी दिली की लोक बघणार, हा TRP वाढवायचा आहे, मग त्यांची व्ह्युअरशिप वाढते, त्यांच्या चॅनेलची व्ह्युअरशिप वाढते. पण हे सगळं करत असताना समाजमध्ये विद्वेषाचं वातावरण पसरत आहे, हे माध्यमांच्या का लक्षात येत नाही? एकेकाळी पत्रकारिता ही चांगुलपणा पसरवण्यासाठी वापरात आणली जायची, चांगल्या बातम्या देण्यासाठी, आणि आज मात्र बातम्यांना विकृतीकरण करून ह्या बातम्या दिल्या जातात. जिथे जातीचा भाषेचा संबंध नाही तिथे विनाकारण जातीचा आणि भाषेचा उल्लेख करायचा आणि समाजात तेढ वाढवायची, हे काम माध्यमांनी करू नये. यामुळे माध्यमांची विश्वासार्हता मात्र संपते, हे देखील त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि एक वेळ अशी आल्याशिवाय राहणार नाही की ज्या दिवशी लोक या माध्यमांचे चॅनेल्स, या माध्यमांचे TV channels हे बघायचं बंद करतील. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर शेअर करा, लाईक करा. मी जे म्हटलं याविषयी जर का आपलं काही म्हणणं असेल तर या यूट्यूब चॅनेलच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.